नमस्कार बालमित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ट ठ ड ढ न ह्या अक्षरांची बाराखडी. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण बघूया marathi swar. म्हणा माझ्या मागे. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम अह. आता बघूया ट ठ ड ढ न ह्या अक्षरांची बाराखडी. चला म्हणा माझ्या मागे. ट टा टी टी टू टू टे टै टो टौ टम टह. ठ ठा ठि ठी ठु ठू ठे ठै ठो ठौ ठम ठह. ड डा D T do do day डै डो डौ डम डह. ढ ढा ढि ढी ढु ढू ढे ढै ढो ढौ ढम ढह. ण णा णि णी णु णू ने नै नो नौ नम नह. तर बालमित्रांनो, तुम्ही या अक्षरांच्या बाराखडीचा चांगला अभ्यास करा. आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.